बाळा, कुठं आलोत आपण? हां, कुठे आहेत दादा? जरांगे दादा कुठे आहेत? कमून झोपले दादा तिथं इकडे?
पाणी पाणी पेत नाही तर म्हणून.
पाणी पित नाही तर कमून पिणार?
इलेक्शन घेतलं.
आरक्षण भेटल्याशिवाय घ्यायचं नाही म्हणत आहेत का?
मोबाईलात जरांगे पाटील झोपता झोपता बोलत होते.
मोबाईलात जरांगे पाटील झोपता झोपता बोलत होते. जरांगे दादा 4-5 दिवस झाले पाणीच पिले नाहीत, त्यांना पाजायला होती प्या म्हणा ना.
गेट उघडलं नाही ना.
गेट उघडल्या पाजेशीन पाणी. हां, राम जयराम शेळके ब्लॉगवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आंतरवली सराटी या ठिकाणी मनोजदादांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. तर अंजनी, कुणाला भेटायला आलो होतो आपण?
जरांगे पाटील.
आलो का? जरांगे पाटलाला भेटायला आलो आहे. तर आता अंजनी, मी आणि गीतांजली पाटलांना भेटण्यासाठी, बघण्यासाठी चाललो. चला तर. ही आहे आंतरवली सराटी या ठिकाणच्या उपोषण स्थळाची वेस. चला, याच मंदिराच्या प्रांगणामध्ये गेल्या 4 महिन्यापासून दादांनी उपोषणाचं आंदोलन मांडलेलं आहे. हा मंडप आहे ज्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला समोर बसलेले आहेत. मनोज दादा सध्या आता रात्रीपासून उपचार घेतलेला आहे. बाळा, कुठं आलोत आपण? हां, कुठे आहेत दादा? जरांगे दादा कुठे आहेत? बघा, बाळ मगाच्यापासून विचारतंय. कमून झोपलेत म्हणत होती. होय बाळा, कमून झोपले तर? ए दिदू, कमून झोपलेत दादा तिथं इकडे?
पाणी पाणी पेत नाही तर म्हणून.
पाणी पित नाही तर कमून पिणार?
इलेक्शन घेतलं.
आरक्षण भेटल्याशिवाय घ्यायचं नाही म्हणत आहेत का? हाका मार ना दादाला, जरांगे पाटलाला हाका मार.
मोबाईलात जरांगे पाटील झोपता झोपता बोलत होते.
मोबाईलात जरांगे पाटील झोपता झोपता बोलत होते होय. पाणी प्या म्हणावं, प्यायचं पाणी पाजायला आली होय तू.
आम्ही इथं आलो आणि
दिदू, ए दिदू, जरांगे दादा 4-5 दिवस झाले पाणीच पिले नाहीत, त्यांना पाजायला होती. प्या म्हणावं ना.
गेट उघडलं नाही ना.
गेट उघडील्या पाजेशीन पाणी. हा काय म्हणशील मग जरांगे पाटलाला तू? जेवा म्हणशील? जा जा म्हण, म्हण ना दिदे, पाटलाला म्हण ना पाणी पेले का म्हणावं. जरांगे दादा सध्या आराम करत आहेत. या ठिकाणी अनेक पत्रकार आहेत. इकडं हा पहाटे 5 वाजता कमी झालेला गर्द आहे. सर्व मंदिरावर सर्व सगळीकडं मराठा बांधव जाम झाले होते या भागामध्ये. जवळपास 2 ते 4 लाख बांधव या 3 दिवसात या ठिकाणी होते.
3 वाजेपर्यंत.
हॅलो, भेटले जरांगे पाटलाला? बघितलं? काय म्हणले? झोपलेले आहेत ना? पाणी घेतले का त्यांनी? तू म्हण ना अलीकडे अलीकडे तू म्हण ना मग पाटलाला पाणी प्या.
म्हण ना दादा पाणी प्या म्हण ना.
होय.
काका काका पाणी.
आ
ते पित नाहीत म्हणते.
तर आम्ही आज दादांना बघितलंय. आज खूप दिवसांनी बाळपण म्हणत होतं जरांगे पाटलांना भेटायला, हो ना? आम्ही 14 तारखेच्या सभेला आलो होतो, पण इथपर्यंत येऊ शकलो नव्हतो, है ना? आज आम्ही आलो. जरांगे दादांचं लवकरात लवकर उपोषण संपायला पाहिजे, मागण्या मान्य झाल्या पाहिजे. चला.
इमानदार आहे दादा जर उभारला तर 5 कोटी मराठे नाही तर मराठा समाजासोबत इतर.
जरांगे दादा आता आराम करत आहेत. उपचार कालपासून ते घेत आहेत, त्याच्यामुळं मराठा बांधव समाधानी आहेत. लवकरात लवकर हे उपोषण योग्य पद्धतीनं मागण्या मान्य होऊन थांबलं पाहिजे, जेणेकरून दादांची जी आरोग्याची परिस्थिती आहे ती व्यवस्थित होईल. हे बघा किती लहान लहान बाळं आलेत. कुठून आला तो? कुठं? रांजणगाव. कोणतं?
कोणता तालुका? संभाजीनगर. हे बाळ तुमचेच आहे? हे बघा, आम्ही आमचं जसं कुटुंब आलंय तसं इकडे एक छोटं कुटुंब आलेलं आहे. कधी आले?
घोडे गाडीवर आले. अरे वा, भैया
पाटा निघले? पाटा निघले होते.
मुलगा आहे, दोन मुली आहेत.
काय नाव आहे दीदी?
तुझं नाव सांगा बरं.
अनुष्का. तुझं?
वेदिका.
तुमचं काय दादा?
संतोष रेगुडे.
संतोष.
रेगुडे.
तुमचं ताई?
तारामती रेगुडे.
तुझं दादा?
नाव काय तुझं? भाविशे.
बघा, हे रेगुडे दादा आणि त्यांचं कुटुंब, आमची अंजनी. हे बघा किती लांबून आलेत. किती म्हणजे कधी निघला होता सकाळी?
सकाळी 7:55.
दादा पहाटेपर्यंत बोलत होते, आता झोपले तर बोलतील थोड्या वेळ. उठलेत का? पलीकडून चल घेता, तिकडून या दादा. दादा उठलेले आहेत. दादा आता मीडियाशी संपर्क करत आहेत. बघ दादा बघितलं?
एकदा
जरांगे दादाला बघितलं? हा दादा बघितलं, जरांगे दादाला बघितलं.
पाणी पाणी प्या,
कुठे येतं?
पाणी प्या म्हणते त्यांना, जाते का आतमध्ये? पाणी देते त्यांना द्यायला जा ना.
दादांच्या उपचारासाठी एक वैद्यकीय पथक आता आलेलं आहे आणि दादांनी परवानगी दिलेली आहे त्या गोष्टीसाठी.
जुजू आली
दादा काय करते? दादा बघितलं? काय करते दादा? सलाईन लावतेत ना? उभा राहा.
नीट बघ, नीट उभा राहा.
हॅलो.